नात्याने साळा जावाई, परंतु वाद इतका टोकाला गेला की जीवावर उठला. नागपूरच्या यशोधरा नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक हत्या. सिमेंटच्या गट्ट्याने डोक्यात मारून 28 वर्षीय तरुणाचा निर्घृण खून. पाहूया सविस्तर रिपोर्ट. 16 एप्रिल रोजी रात्री 8:30 वाजताच्या सुमारास नागपूरच्या जोशीपुरा मेहदीबाग परिसरात भीषण खुनाची घटना घडली आहे. आयुष्यमान सार्वजनिक आरोग्य केंद्राजवळील पुलिया परिसरात 28 वर्षीय ताराचंद शिवचरण प्रजापती याच्या त्याच्या साल्याकडून निर्घृण खून करण्यात आला. फिर्यादी शिवचरण जमनलाल प्रजापती वय 58 वर्ष यांनी दिलेल्या तक्रारीनुसार मृतक आणि आरोपी राहुल दिलीप इंगळे वय 25 वर्ष हे नात्याने साळा जावाई होते. मृतकाची पत्नी घर सोडून गेल्यामुळे दोघांमधील मागील काही दिवसांपासून वाद सुरू होता. या दिवशी ताराचंद आरोपीला भेटण्यासाठी गेला असता जुन्या वादातून संतापलेल्या राहुलने रागाच्या भरात सिमेंटच्या गट्ट्याने त्याच्या डोक्यावर मारले. या हल्ल्यात ताराचंद गंभीर जखमी झाला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. ही माहिती मिळताच यशोधरा नगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि गुन्हा क्रमांक 295/2025 कलम 103 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे. घरगुती वादाचा परिणाम इतका गंभीर होऊ शकतो याचा हा प्रकार चपखल उदाहरण आहे. साळा जावईच्या या नात्यातला राग थेट जीवघेणा ठरला. पोलिसांनी आरोपीचा शोध घेत कारवाई सुरू केली आहे.